आवाज येतोय का? येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस असं टाईप करा. <clears throat> चला, सर्वांना माझा नमस्कार. Mama smart dot info W W dot Mama smart info dot in. आवाज येतोय? Net poor, okay. Network कसं आहे? तेवढं काही खास दिसत नाही आज. माझा आवाज येतोय का सांगा फक्त. येते बाई आवाज? माझा आवाज येतोय का? सुरुवात होईल चांगली. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण भगवत आणि श्रीमत या दोन शब्दांचा अभ्यास करून घेतला होता. आज आपण आता महत्त्वाचा एक शब्द भगवत इकारांत, भगवत हा शब्द इकारांत, दीर्घ इकारांत चालवल्यानंतर कशा पद्धतीनं चालतो याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणजेच भगवत शब्द जर आपण त्याला दीर्घ इकारांत ई लावलं तर हा शब्द नदीप्रमाणे चालताना आपल्याला पाहायला मिळतो. मग नदीप्रमाणे हा शब्द कशा पद्धतीने चालतो याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम येतोयच. चलो, यायला ना? ओके. मी तुम्हाला भगवत, भगवती हा स्त्रीलिंगी शब्द इथं दिलेला आहे. सापडला का तुम्हाला सगळ्यांना? बघा एकदा, स्क्रीन शेअर केलेली आहे मी.
स्क्रीन शेअर केलेली आहे. भगवतीवत प्रत्ययांत इकारांत स्त्रीलिंगी नाम शब्द हा जर आपण नदीप्रमाणे जर चालवला तर हा कशा पद्धतीनं चालतो ते हे इथे आपल्याला पाहायला मिळतं. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. भगवती भगवत्यो भगवत्यः प्रथमा, भगवतीं भगवत्यो भगवतीः द्वितीया, भगवत्या भगवतीभ्यां भगवतीभिः तृतीया, भगवत्यै भगवतीभ्यां भगवतीभ्यः चतुर्थी, भगवत्याः भगवतीभ्यां भगवतीभ्यः पंचमी, भगवत्याः भगवत्योः भगवतीनां षष्ठी, भगवत्यां भगवत्यो भगवतीषु सप्तमी. हे भगवती रस्व इथं नदी आहे. हे भगवत्यो हे भगवत्यः संबोधन. म्हणजेच आपण जर हा नदीप्रमाणे चालवलं तर नदी नद्यो नद्यः प्रथमा, नदीं नद्यो नद्यः नदीः द्वितीया, नद्या नदीभ्यां नदीभिः तृतीया, नद्यै नदीभ्यां नदीभ्यः चतुर्थी, नद्याः नदीभ्यां नदीभ्यः पंचमी, नद्याः नद्यो नदीनां षष्ठी, नद्यां नद्यो नदीषु सप्तमी. हे नदी रस्व, हे नद्यो हे नद्यः संबोधन या पद्धतीनं चालताना तो पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने जर समजा श्रीमानचं श्रीमती स्त्रीलिंगी रूप तयार केलं तो पण नदीप्रमाणे चालताना आपल्याला पाहायला मिळेल. श्रीमती श्रीमत्यो श्रीमत्यः प्रथमा, श्रीमतीं श्रीमत्यो श्रीमती द्वितीया, श्रीमत्ये श्रीमत्या श्रीमतीभ्यां श्रीमतीभ्यः भिः तृतीया. परत एकदा श्रीमती श्रीमत्यो श्रीमत्यः प्रथमा, श्रीमतीं श्रीमत्यो श्रीमतीः द्वितीया, श्रीमत्या श्रीमतीभ्यां श्रीमतीभिः तृतीया, श्रीमत्ये श्रीमतीभ्यां श्रीमतीभ्यः चतुर्थी, श्रीमत्याः श्रीमतीभ्यां श्रीमतीभ्यः पंचमी, श्रीमत्याः श्रीमत्यो श्रीमतीनां षष्ठी, श्रीमत्यां श्रीमत्यो श्रीमत्सु सप्तमी. हे श्रीमती रस्व, हे श्रीमत्यो हे श्रीमत्यः संबोधन या पद्धतीने तो आपल्याला चालवता येईल. जर आपण याच्याऐवजी जर समजा आपण पुढे आता कोणते कोणते शब्द आपल्याला चालवायचे याबद्दलचीच माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत, म्हणजे या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे कालचे राहिलेले शब्द होते. इयत्ता दहावी संस्कृत व्याकरण संपूर्ण आणि संयुक्तसाठी उपयुक्त शशिन आणि भाविन या शब्दांचा आपण अभ्यास करणार आहोत. शशीन शश इन इन प्रत्ययः स्वामित्वं दर्शयति. शशः नाम शशकः, शस्य यस्य अंके अस्ति स शशी. शशी म्हणजेच काय? चंद्र. आणि याच चंद्राचा आपल्याला म्हणजे शशीन शब्द इन प्रत्ययांत, कोणता प्रत्ययांत आहे तो? इन प्रत्ययांत. इन हे इथं इन आपल्याला पाहायला मिळते. इन प्रत्ययांत तो आपल्याला चालवायचा आहे. शशीन इन्नंत विशेषणम पुल्लिंगी पुल्लिंगम शब्द, ज्यालाच आपण चंद्र असे म्हणतो.
हा शब्द पाठांतरासाठी आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती सोपा पद्धतीने चालतो. ज्याला कोणाला कवी शब्द चालवता येतो त्याप्रमाणे नकळत तसा दिसतो हा. शशी शशिनौ शशिनः प्रथमा, शशिनं शशिनौ शशिनः द्वितीया, शशिना शशिभ्यां शशिभिः तृतीया, शशिने शशिभ्यां शशिभ्यः चतुर्थी, शशिनः शशिभ्यां शशिभ्यः पंचमी, शशिनः शशिनौ शशिनां षष्ठी, शशिनी शशिनौ शशिसु सप्तमी, हे शशिन हे शशिनौ हे शशिनः संबोधन. या पद्धतीनं तो चालवला जाईल. परत पुन्हा कालचीच पद्धत आपल्याला दोन्ही सारखे, पंचमी आणि षष्ठी, त्याच्यानंतर तृतीया आणि पंचमी सारखेच, तृतीया वेगळं, चतुर्थी आणि पंचमी बहुवचन सारखेच, इथे नाम इथे शु, त्याच्यानंतर इकडे शशी शशिनम ना ने अह अह नी या पद्धतीने, म्हणजे लक्षात ठेवायला सुद्धा हा आपल्याला सोपा जातो. तर चालवता येईल पुढचा शब्द सुद्धा या पद्धतीने पाहूया. शशिन इव अन्य शब्दाः स्वामीन प्राणीन विद्यार्थिनी शाखीन योगीन संन्यासिनी वाजीन श्रेष्ठीन एवढे शब्द चालवायचे आहेत. एवढे शब्द जर तुम्ही चालवले तर सहजपणे तुम्हाला हे शब्द जमतील. चालवता येतात का बघा बरं. पहिला शब्द स्वामीन चालवूया, तोपर्यंत स्क्रीनशॉट काढून घ्या. चला चालवता येईल का? स्वामी स्वामिनौ स्वामिनः प्रथमा, स्वामिनं स्वामिनौ स्वामिनः द्वितीया, स्वामिना स्वामिभ्यां स्वामिभिः तृतीया, स्वामिने स्वामिभ्यां स्वामिभ्यः चतुर्थी, स्वामिनः स्वामिभ्यां स्वामिभ्यः पंचमी, स्वामिनः स्वामिनौ स्वामिनां षष्ठी, स्वामिनी स्वामिनो स्वामिसु सप्तमी. हे स्वामीन हे स्वामिनो हे स्वामिनः संबोधन. विद्यार्थ्यांनो, हे शब्द तुम्हाला पुस्तकात चालवलेले पाहायला मिळणार नाहीत. तुमचे गुरुजी तुम्हाला सांगतील की विद्यार्थ्यांनो हे शब्द चालवा, तर तुम्हाला इथे स्क्रीनशॉट काढून घेता येईल आणि शब्द चालवता येतील. आलं का लक्षात? चला पुढचा शब्द प्राणी.
प्राणीन इन्नंतम विशेषणम पुल्लिंगम शब्दम. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. स्क्रीनशॉट काढून घ्या तोपर्यंत. प्राणी, प्राणिनौ, प्राणिनः प्रथमा, प्राणिनम, प्राणिनौ, प्राणिनः द्वितीया, प्राणिना, प्राणिभ्याम, प्राणिभिः तृतीया, प्राणिने, प्राणिभ्याम, प्राणिभ्यः चतुर्थी. माझा आवाज येतोय का? एकदा कमेंटमध्ये सांगा मला जर येत असेल तर. प्राणिने, प्राणिभ्याम, प्राणिभ्यः. हे काय आलं बाबा मध्येच? ओके. प्राणिने, प्राणिने, प्राणिभ्याम, प्राणिभ्यः चतुर्थी, प्राणिनः, प्राणिभ्याम, प्राणिभ्यः पंचमी, प्राणिनः, प्राणिनौ, प्राणिनां षष्ठी, प्राणिनी, प्राणिनौ, प्राणिषु सप्तमी. हे प्राणीन, हे प्राणिनौ, हे प्राणिनः संबोधन. या पद्धतीने चालवता येईल. स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर हा शब्द विद्यार्थिन इन प्रत्ययांत. विद्यार्थी, विद्यार्थिनो, विद्यार्थिनः प्रथमा, विद्यार्थिनी, विद्यार्थिनो, विद्यार्थिनः द्वितीया, विद्यार्थिना, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभिः तृतीया, विद्यार्थिने, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभ्यः चतुर्थी, विद्यार्थिनः, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभ्यः पंचमी, विद्यार्थिनः, विद्यार्थिनो, विद्यार्थिनां षष्ठी, विद्यार्थिनी, विद्यार्थिनो, विद्यार्थिषु सप्तमी. हे विद्यार्थिन. लाईव्हमध्ये कोणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस असं टाईप करा, मला मला आवाज समजेल तुमचा, तुमच्यापर्यंत मला आवाज पोहोचतोय म्हणून. नुसता व्हिडिओ पाजावू नका, लाईक करा त्याला सोबत सुद्धा. आणि हे तुमच्यासाठी आहे दररोज. चला पुढचा शब्द शाखीन. शाखीन म्हणजे वृक्ष किंवा झाड. इन्नंतम विशेषणम पुल्लिंगी शब्दम. हा शशींसारखा दिसतो. शाखी, शाखिनौ, शाखिनः प्रथमा, शाखिनम, शाखिनौ, शाखिनः द्वितीया, शाखिना, शाखिभ्याम, शाखिभिः तृतीया, शाखिने, शाखिभ्याम, शाखिभ्यः चतुर्थी, शाखिनः, शाखिभ्याम, शाखिभ्यः पंचमी, शाखिनः, शाखिनौ, शाखिनां षष्ठी, शाखिनी, शाखिनौ, शाखिषु सप्तमी. हे शाखिन, हे शाखिनौ, हे शाखिनः संबोधन. या पद्धतीने आपल्याला तयार करता येईल.
त्यानंतर पुढचा शब्द योगीन, इन्नंत विशेषणम पुल्लिंगम शब्द, योगी किंवा थोर पुरुष असं त्याला म्हटलं जातं. योगी योगिनो योगिनः प्रथमा, योगिनम योगिनो योगिनः द्वितीया, योगिना योगिभ्याम योगिभिः तृतीया, योगिने योगिभ्याम योगिभ्यः चतुर्थी, योगिनः योगिभ्याम योगिभ्यः पंचमी, योगिनः योगिनो योगिनां षष्ठी, योगिनी योगिनो योगिषु सप्तमी, हे योगिन हे योगिनो हे योगिनः संबोधन. या पद्धतीने हा चालवला जातो. आपल्याला फास्टमध्ये शब्द घ्यायचे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, कारण हे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. संन्यासी, संन्यासीन, संन्याशी, साधू पुरुषांना संन्याशी असं म्हटलं जातं. मग हा चालवला कसा जातो? संन्यासी, संन्यासिनौ, संन्यासिनः प्रथमा, संन्यासिनम, संन्यासिनौ, संन्यासिनः द्वितीया, संन्यासिना, संन्यासिभ्याम, संन्यासिभिः तृतीया, संन्यासिने, संन्यासिभ्याम, संन्यासिभ्यः चतुर्थी, संन्यासिनः, संन्यासिभ्याम, संन्यासिभ्यः पंचमी, संन्यासिनः, संन्यासिनो, संन्यासिनां षष्ठी, संन्यासिनी, संन्यासिनो, संन्यासिषु सप्तमी, हे संन्यासीन, हे संन्यासिनौ, हे संन्यासिनः संबोधन. या पद्धतीने. पुढचा शब्द वाजिन. वाजिन म्हणजे घोडा किंवा अश्व. हा शब्द आपल्याला संस्कृत नाट्यस्तबकमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे वाजिन शब्दाचा अर्थ आत्ताच लक्षात घ्या. तेव्हा केव्हा मी तुम्हाला शब्द विचारेन की हा शब्द कशाप्रमाणे चालतो म्हणून. शब्द आहे वाजिन, एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. वाजी वाजिनौ वाजिनः प्रथमा, वाजिनम वाजिनौ वाजिनः द्वितीया, वाजिना वाजिभ्याम वाजिभी तृतीया, वाजिने वाजिभ्याम वाजिभ्य चतुर्थी, वाजिनः वाजिभ्याम वाजिभ्य पंचमी, वाजिनः वाजिनौ वाजिनां षष्ठी, वाजिनी वाजिनौ वाजिषु सप्तमी, हे वाजिन हे वाजिनौ हे वाजिनः संबोधन. या पद्धतीने चालवा. स्क्रीनशॉट काढायला विसरू नका, कारण तुम्हाला नंतर वहीत लिहायचंय. आणि असा सराव केला तर आपण सहजपणे कुठलाही शब्द सहजपणे पाठ करू शकतो. याच पद्धतीने आपल्याला थेंबे थेंबे तळे साचे पुढे जायचं आहे. त्यानंतर श्रेष्ठीन, इन्नंत विशेषण पुल्लिंगम शब्द. श्रेष्ठीन म्हणजे व्यापारी. अमूल्य कमलममध्ये हा शब्द आपल्याला येणार आहे.
श्रेष्ठी श्रेष्ठिनौ श्रेष्ठिनः प्रथमा, श्रेष्ठिनं श्रेष्ठिनौ श्रेष्ठिनः द्वितीया, श्रेष्ठिना श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभिः तृतीया, श्रेष्ठिने श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभ्यः चतुर्थी, श्रेष्ठिनः श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभ्यः पंचमी, श्रेष्ठिनः श्रेष्ठिनौ श्रेष्ठिनां षष्ठी, श्रेष्ठिनी श्रेष्ठिनौ श्रेष्ठिषु सप्तमी. हे श्रेष्ठीन, हे श्रेष्ठिनौ, हे श्रेष्ठिनः संबोधन. या पद्धतीने संपले. टिप. करीन म्हणजे हत्ती आणि मनीषीन म्हणजे विचारी या शब्दाच्या रूपामध्ये नचा न होतो, हे मात्र ध्यानात ठेवा. करी करी करीनौ करीनः प्रथमा, करीनम करीनौ करीनः द्वितीया. आता पुढे काय म्हणताल मग? करीना. करीना कोणाचं नाव आहे माहिती आहे तुम्हाला? ते मात्र पटकन समजेल. करीना करीभ्याम करीभिः तृतीया या पद्धतीने पुढे चालवा शशींप्रमाणे. दुसरा कोणता आहे? मनीषी मनीषिनौ मनीषिनः प्रथमा, मनीषिनम मनीषिनौ मनीषिनः द्वितीया. नाही तर बस करीना करीना करत बसाल. शब्द पाठ करा. ओके, चलो पुढे. पुढचा नपुसकलिंगी शब्द भाविन. शशीन शब्द आपण पाहिला, आता भाविन पाहूया. नपुसकलिंगी भाविन म्हणजे पुढे होणारे. पुढे होणारे म्हणजे कोण? पुढारी सुद्धा म्हणू आपण, किंवा जो कोणी माणूस पुढे आपलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीला आपण पुढे होणारे असे म्हणतो, किंवा भविष्यकाळासाठी आपण भाविन शब्दाचा उपयोग करतो. नपुसकलिंग शब्द आहे. भावी भाविनी भाविनी प्रथमा, भावी भाविनी भाविनी द्वितीया. याचे आपल्याला काय पाहायला मिळतं? प्रथमा आणि प्रथमा आणि कोणते रूप? प्रथमा आणि द्वितीया हे दोन्ही रूप आपल्याला पाहायला मिळतात. ते म्हणजे कोणते? ते म्हणजे कोणते? सारखेच रूप पाहायला मिळतात, एक आणि दोन. पुढे आता भाविना भाविभ्याम भाविभिः तृतीया, भाविने भाविभ्याम भाविभ्यः चतुर्थी, भाविनः भाविभ्याम भाविभ्यः पंचमी, भाविनः भाविनो भाविनां षष्ठी, भाविनी भाविनो भाविसु सप्तमी. हे भाविन भावी, हे भाविनी, हे भाविनी संबोधन या पद्धतीने चालवायचा आहे. हा शब्द पाठांतरासाठी आहे. आता परत पुन्हा एकदा मी तुम्हाला पाठांतरासाठी शब्द सांगतो. पहिला झाला भगवत, दुसरा झाला श्रीमत, त्याच्यानंतर घेतला शशीन आणि आता घेतोय भाविन. हे चारही शब्द पाठांतरासाठी आहेत. नदी शब्द पाठ झाल्यामुळे श्रीमती आणि भगवती हे शब्द नाही पाठ केले तरी चालतील. लक्षात आलं? ओके. जर मध्ये मध्ये जाहिरात आली तुम्हाला तर स्किप करून टाका, कारण चॅनल मॉनिटाईज झालेले आहे. मध्ये जाहिरात तुम्हाला दाखवणारच, ती पाहत लागेल तुम. चला, चला पुढे याप्रमाणे चालणारे शब्द पाहू आपण. भाविन शब्द मनस्वीन, मेधावीन, यशस्वीन, तेजस्वीन यासारखी इन्नंत नपुसकलिंगी विशेषणे चालतात. शब्द थोडे अवघड आहेत, पण भाविन शब्द तर येणं गरजेचं आहे, बरोबर. चला बघूया चालवता येतो का. मनस्वीन, मनस्वी, मनस्विनी, मनस्विनी प्रथमा, मनस्वी, मनस्विनी, मनस्विनी द्वितीया, मनस्विना, मनस्विभ्याम, मनस्विभिः तृतीया, मनस्विने, मनस्विभ्याम, मनस्विभ्यः चतुर्थी. एकदा ॲरो घेतो. मनस्विनः, मनस्विभ्याम, मनस्विभ्यः पंचमी, मनस्विन, मनस्विनो, मनस्विनां षष्ठी, मनस्विनी, मनस्विनो, मनस्विसु सप्तमी. हे मनस्विन मनस्वी, हे मनस्विनी, हे मनस्विनी संबोधन. मनस्विनीचा अर्थ काय होतो? मन जाणणारे, मन ओळखणारे. मेधावीन म्हणजे बुद्धिमान. इन्नंत विशेषणम नपुसकलिंगम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. मेधावी, मेधाविनी, मेधाविनी प्रथमा, मेधावी, मेधाविनी, मेधाविनी द्वितीया, मेधाविना, मेधाविभ्याम, मेधाविभिः तृतीया, मेधाविने, मेधाविभ्याम, मेधाविभ्यः चतुर्थी, मेधाविनः, मेधाविभ्याम, मेधाविभ्यः पंचमी, मेधाविनः, मेधाविनो, मेधाविनां षष्ठी, मेधाविनी, मेधाविनो, मेधाविषु सप्तमी. हे मेधावीन मेधावी, हे मेधाविनी, हे मेधाविनी संबोधन. त्यानंतर पुढचा शब्द यशस्वीन म्हणजे यश प्राप्त करणारे. तुम्ही पण दहावीचं यश प्राप्त करणारे विद्यार्थी आहात. आलं लक्षात? तुम्हाला यश प्राप्त करायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर नुसतं शिकवतच राहतात, मध्ये काही जरा जरासं बोलत जा की, कारण इथे नेटमध्ये सगळं काही कार्यक्रम चालू आहे आपला. जेवढं काही नेट मिळतं त्यामध्येच आपल्याला पूर्णपणे काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आणि त्याच्यात पुन्हा वीस मिनिटाचा तीस मिनिटाचा व्हिडिओ झाला की तुम्ही पोट्टे पळून जाता पुन्हा आणखीन. त्याच्यामुळं काय करावं लागतं, जेवढं आहे तेवढं फास्टमध्ये शिकवावं लागतं. पटापट पटापटच काय करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आणि लिहून घ्यायचं. तुम्हाला पंडित व्हायचं असेल तर कोणता पंडित, संस्कृत पंडित हा, नाही तर पुन्हा वरचा अनुसार काढून टाकायचा आणि पंडित शब्द लिहून टाकायचा. चला पुढचा शब्द यशस्वीन, यश प्राप्त करणारे. कोण आहात मग? तुम्हीच आहात. तर पाहूया शब्द एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. यशस्वी, यशस्विनी, यशस्विनी प्रथमा, यशस्वी, यशस्विनी, यशस्विनी द्वितीया, यशस्विना, यशस्वीभ्याम, यशस्वीभिः तृतीया, यशस्विने, यशस्वीभ्याम, यशस्वीभ्यः चतुर्थी, यशस्विनः, यशस्वीभ्याम, यशस्वीभ्यः पंचमी, यशस्विनः, यशस्विनो, यशस्विनां षष्ठी, यशस्विनी, यशस्विनोः यशस्वीषु सप्तमी. हे यशस्वीन यशस्वी, हे यशस्विनी, हे यशस्विनी संबोधन. आणि तुमच्या मित्राला सांगा फ्री क्लासमध्ये सुरू झालेत म्हणून मध्ये मध्ये दररोज आता मी टायमिंग थोडं वाढवला, कारण सातला नेमकं इकडं आमच्याकडं लाईट जाते आणि आठला मात्र मस्तपैकी जेवण गिवण करून तुम्ही व्यवस्थितरित्या सगळं काही कानाला हेडफोन लावून हे सगळे शब्द पाहू शकता किंवा लिहू शकता. त्याच्यानंतरचा शब्द तेजस्वीन, तेजस्वी असणारे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. तेजस्वी, तेजस्विनी, तेजस्विनी प्रथमा, तेजस्वी, तेजस्विनी, तेजस्विनी द्वितीया, तेजस्विना, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभिः तृतीया, तेजस्विनी, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभ्यः चतुर्थी, तेजस्विनः, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभ्यः पंचमी, तेजस्विनः, तेजस्विनौ, तेजस्विनां षष्ठी, तेजस्विनी, तेजस्विनौ, तेजस्विषु सप्तमी. हे तेजस्वी न तेजस्वी, हे तेजस्विनी, हे तेजस्विनी संबोधन. या पद्धतीने शब्द चालवायचे आहेत. भेटूया. अरे दोन शब्द राहिले पण याचा न चा न रूपांतर होणारे. मनोहरी, मनोहरिणी, मनोहरिणी प्रथमा, मनोहरी, मनोहरिणी, मनोहरिणी द्वितीया. विचारी असा त्याचा अर्थ होतो. मनस मनीसीन, मनीषी, मनीषिनी, मनीषिनी प्रथमा, मनीषी, मनीषिनी, मनीषिनी द्वितीया. या पद्धतीनं तुम्ही तृतीयेपासून सप्तमीपर्यंत चालवू शकता. आलं का लक्षात? ओके. आज कोणते शब्द पाहिले मग आपण? शशीन आणि भाविन. पाठ करायचे शब्द आहेत दोन्ही पण, दोन्ही पण पाठ करा. ओके. काल मी तुम्हाला परत एकदा सांगितलं होतं, जर कोणाचे पिरियड मिस वगैरे झाले असतील तर त्यांच्यासाठी लॉगिंग करण्यासाठी तुम्ही लॉगिंग करू शकता. वेबसाईट तुम्हाला माहिती आहे. परत एकदा W W dot Mama smart info.
ओके, तर काय करायचं आहे तुम्हाला लॉगिन करण्यासाठी वरच्या साईडला इथे लोगो आहे माझा, इथे एक्झाम सर्च करू शकता. मी ॲक्टिवेशन की तुम्हाला देऊ शकतो किंवा डायरेक्ट तुम्ही प्राप्त करू शकता. पहिले साइन अप करायचं आहे. साइन अप करण्यासाठी काय करायचं आहे, इथं तुमचं पूर्ण नाव या हिरव्या बटनावर क्लिक करून तुमचं पूर्ण नाव, email I D, phone number आणि तुम्ही आठ अंकी केलेला पासवर्ड जनरेट करून तुम्हाला साइन अप व्हायचं आहे. नंतर लॉगिंग व्हायचं आहे. तर लॉगिंग कसं व्हायचं, लॉगिंग झाल्यानंतर हे मी इथे आता लॉगिंग झालेलो आहे, आणि लक्षात लॉग आउट इथून होऊ शकता. इथे एकूण विद्यार्थी तुम्हाला पाहायला मिळतील आणि सगळे कोर्स इथे उपलब्ध सुद्धा आहेत. जर कुणाचे संस्कृतचे क्लास मिस झाले असतील तर त्यांच्यासाठी दहावीचा संपूर्ण संयु संपूर्ण कोर्स इथे पाहायला मिळतो. आणखीन काही व्हिडिओ याच्यामध्ये ॲड होतील आणि संयुक्तसाठी कोणी जर असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एकूण दहा यामध्ये पण इकडे किंमत जास्त आहे पाचशे नव्याण्णव रुपये, इकडे दोनशे रुपये, म्हणजे काहीच किंमत नाही आहे. तुम्ही हे घेऊ शकता. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.